आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. पुणे शहरात सध्या दिवसा व रात्री होणाऱ्या घरफोड्यांच्या अनुषंगाने कोंढवा पोलीस ठाणे बाब हद्दीतील घरफोडी गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष सोनवणे, पोलीस निरीक्षक गुन्हे मानसिंग पाटील यांनी सूचना दिल्या होत्या. सदर सूचनांप्रमाणे तपास पथक अधिकारी पोलीस उपनिरीक्षक बालाजी डिगोळे, पोलीस अंमलदार सतीश चव्हाण, विशाल मेमाने, निलेश देसाई, चिनके होळकर, शाहिद शेख, मदन, सूरज शुक्ला व सागर भोसले हे कोंढवा पोलीस स्टेशन अभिलेखावरील दिवसा दाखल झालेल्या घरफोडी गुन्ह्याचा तपास करत होते. सीसीटीव्ही व गुप्त बातमीच्या आधारे मदतीने आरोपीचा अज्ञात शोध घेत असताना धांडेकर नगर येवलेवाडी इथं रात्री झालेल्या घरफोडीच्या गुन्ह्याचा तपास करत असताना सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने कोंढवा पोलीस स्टेशन तपास पथकातील पोलीस अंमलदार होळकर, मदन, सूरज शुक्ला व सागर भोसले यांनी घटनास्थळाच्या आजूबाजूचे तसेच आरोपी यांच्या येण्या जाण्याचे रस्त्याचे असे मिळून एकशे चाळीस ते एकशे पन्नास सीसीटीव्ही फुटेजची तपासणी केली. तेव्हा सदर सीसीटीव्ही फुटेजमध्ये दोन इसम त्यांच्याकडील पल्सर दुचाकी गाडीवरून जाताना दिसून आले. सदर सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसणारे इसम कोण आहेत यांनी त्यांच्या प्राप्त सीसीटीव्हीमध्ये फुटेजमधील फोटोच्या साहाय्याने माहिती घेत असताना पोलीस अंमलदार होळकर, मदन, सागर भोसले व शुक्ला यांना माहिती प्राप्त झाली की सदरचा गुन्हा हा आरोपी अतुल चंद्रकांत आमले, राहणार तिरुपती नगर, विश्वकर्मा मंदिरासमोर, जकात नाक्याजवळ, वारजे, पुणे याने व त्याच्या साथीदारानं केलेला आहे. दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास पोलीस उपनिरीक्षक डिगोळे, पोलीस हवालदार सतीश चव्हाण, विशाल मेमाणे, निलेश देसाई, पोलीस नाईक चिनके, पोलीस अंमलदार होळकर, शाहिद शेख, मदन, सूरज शुक्ला, सागर भोसले, संतोष बनसुडे हे ट्रॅप लावून आरोपीच्या घराच्या परिसरात विभागून थांबले असता आरोपी त्याच्या गाडीवरून त्याच्या घराच्या दिशेने जात असताना दिसून आला. त्याला सोबतच्या पोलीस स्टाफ करवी काही अंतरावर थांबून कोंढवा पोलीस स्टेशन इथं आणलं व त्यास त्याचे नाव व पत्ता विचारले असता त्यानं त्याचं नाव अतुल चंद्रकांत आंबले, वयवर्ष सव्वीस, राहणार तिरुपती निवास, तिरुपती नगर, सिद्धेश्वर नगर, विश्वकर्मा मंदिर समोर, आकाशनगर, जकात नाकाजवळ, वारजे, पुणे सांगितले. सदर आरोपी याच्याकडे कोंढवा पोलीस स्टेशन हद्दीतील व पुणे शहरातील घरफोडी गुन्ह्याच्या अनुषंगाने सखोल व कौशल्यपूर्ण तपास केला असता त्याने धांडेकर नगर, येवलेवाडी, कोंढवा इथं रात्री तसेच काही दिवसांपूर्वी भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन भिलारेवाडी व सिंहगड रोड पोलीस स्टेशन हद्दीतील झील कॉलेज चौक इथं दिवसा घरफोडी केल्याची कबुली दिली. कबूल केलेल्या तीन गुन्ह्यातील एक लाख छप्पन्न हजार रुपये किमतीचे चार तोळे वजनाचे सोन्याचे दागिने व नव्वद हजार रुपये किमतीची एक पल्सर दुचाकी असा एकूण दोन लाख सेहेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. या अटक आरोपींविरुद्ध वयाच्या तेरा वर्षापासून ते आजपर्यंत पुणे शहर व पुणे ग्रामीण तसेच शेजारील जिल्ह्यांमध्ये असे एकूण सुमारे पस्तीस घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई ही अमितेश कुमार, पोलीस आयुक्त मनोज पाटील, अपर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग आर राजा, पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच गणेश इंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग संतोष सोनवणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक कोंढवा पोलीस स्टेशन मानसिंग पाटील, कोंढवा निरीक्षक गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली कोंढवा पोलीस स्टेशन येथील तपास पथकाचे पोलीस अधिकारी पोलीस निरीक्षक लेखाजी शिंदे, पोलीस उपनिरीक्षक बालाजी डिगोळे यांच्या पथकाने पार पडली.